jintur तालुक्यातील कौसडी येथे दिनांक 20 सप्टेंबर शुक्रवार रोजी विमा कंपनीच्या प्रतिनिधींनी केला पीक नुकसानीचा सॅम्पल सर्वे पंचनामा. पीक विमा नियमानुसार अतिवृष्टीने किंवा कोरड्या दुष्काळाने जर शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले तर विमाधारक शेतकऱ्यांना मदत म्हणून पिकाच्या नुकसानीची रँडम पद्धतीने पाहणी करून 25% अग्रिम रक्कम तात्काळ दिली जाते व उर्वरित रक्कम ही पीक कापणी प्रयोग झाल्यानंतर त्या आधारावर नुकसानीची पातळी पाहून परत शेतकऱ्यांना दिली जाते. त्या पद्धतीने रँडम सर्वे पीक पंचनामा करण्यात आला. शिवारातील जवळपास 2500 शेतकऱ्यांपैकी 600 शेतकऱ्यांच्या नावे यादी निवडण्यात आली व विमा प्रतिनिधी व शेतकऱ्यांच्या समक्ष नुकसान पाहणी व पंचनामा करण्यात आला. विमा कंपनी 25% अग्रिम शेतकऱ्यांना किती लवकर अदा करते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. शेतकऱ्यांचे नगदी पीक असलेले सोयाबीन, कापूस, तूर या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकऱ्यांना तात्काळ मदत करून विमा कंपनीने नियमावलीनुसार 25% अग्रिम ताबडतोब वितरित करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे, जेणेकरून त्यांना आपले आर्थिक व्यवहार काही प्रमाणात का होईना भागवण्यास मदत होईल. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या ग्रामीण मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी पूर्ण पाहून बातमीला लाईक आणि शेअरही करा.
कौसडी गावामध्ये पीक पंचनामा करण्यासाठी की जे मागच्या पावसामध्ये जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याचा विमा कंपनी रँडम सर्वे करण्यासाठी आली होती मागच्या 3-4 दिवसापूर्वी. परंतु शेतकऱ्याला खरं मार्गदर्शन विमा कंपनीकडून झालं नाही व प्रशासनाकडून सुद्धा झालं नव्हतं, म्हणून शेतकऱ्यांचा सर्व गोंधळ उडाला आणि नंतर तो पंचनामा जागीच रुकला होता. परंतु नंतर जिल्हा प्रतिनिधी सिंग साहेब यांना संपर्क करून परत आज शुक्रवारी त्यांनी त्यांचे प्रतिनिधी पाठवले तर आणि चांगल्या पद्धतीने इथे आता सर्वे चालू आहे. आणि शेतकऱ्यांनी फक्त एवढंच लक्षात घ्यायचं गरजेचं आहे की हा जो सर्वे आहे तो सरसकट सर्वे नसून हा सॅम्पल सर्वे आहे, जे की 25% अग्रिमसाठी शेतकऱ्यांना मंजुरी देणार आहे. याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे नावं नाही आले त्यांनी घाबरून न जाता फक्त ज्या शेतकऱ्यांचे नाव आले त्यांनीच फक्त त्यांचे कागदपत्र द्यायचेत आणि ज्याचे नाव आले नाही त्यांना हा सर्वे लागू होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठलीही याच्यामध्ये गडबड गोंधळ न करता सर्व व्यवस्थित करून घ्यावा हीच विनंती आहे.